नमस्कार रसिकहो. kolhapur ही कलानगरी म्हणून संपूर्ण जगाला परिचित आहे. या कलानगरीनं अनेक दिग्गज कलाकार दिले, ते मोठ्या पडद्यावरही झळकले. या कलानगरीनं गीतकार दिले आणि संगीतकारही दिले, ज्यांनी आपल्या कर्तृत्वानं या कलानगरीचं नाव अजरामर केलं. त्यातील एक ठळक नाव आहे ज्येष्ठ गीतकार शब्दप्रभू jagdish Khebudkar. g d madgulkar यांच्यानंतर महाराष्ट्राला जे यशस्वी गीतकार लाभले त्यात प्रामुख्याने जगदीश खेबुडकरांचा उल्लेख करावाच लागेल. खरं तर काव्यलेखन ते 1948 सालापासूनच करत होते. 1956 साली काही भावगीतं, भक्तिगीतं, लोकगीतं त्यांनी रेडिओला पाठवली. त्यातली एक रचना वसंत पवार या अवलिया संगीतकारानं ऐकली आणि त्यांनी 1960 साली खेबुडकरांना बोलावून घेतलं. आणि अशा प्रकारे 1960 साली चित्रपट गीतकार म्हणून जगदीश खेबुडकरांची कारकीर्द सुरू झाली आणि ही कारकीर्द आहे तब्बल 50 वर्षांची. खेबुडकरांच्या या 50 वर्षांच्या वाटचालीतील काही अविस्मरणीय चित्रपट गीतं आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. कविराज jagdish Khebudkar, प्रवास सुमधुर लेखणीचा, संकल्पना आणि प्रस्तुती स्वरगंध कलामंच. कार्यक्रमाची सुरुवात करीत आहोत साधी माणसं चित्रपटातील या गीतानं.
लेऊलेन गरिबीच चल खाऊ लोखंडाच, लेऊलेन गरिबीच चल खाऊ लोखंडाच. जीन हो बरूच धनी मातुर माझा देवा वाघावानी असू दे, आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
lakxamichya hatatali चौरी व्हावी वर खाली, lakxamichya hatatali चौरी व्हावी वर खाली, इडा पिडा जाईल लाली, कृपा तुझी भात्यातल्या सुरा संग, कृपा तुझी भात्यातल्या सुरा संग गाऊ दे. आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
खरं तर या गीताविषयी दोन तीन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी मला सांगायच्या आहेत. साधी माणसं हा चित्रपट, या चित्रपटाची सर्वच्या सर्व गाणी स्वतः बाबा भालजी पेंढारकरांनी लिहिली होती. मात्र जे हे थीम सॉन्ग होतं ते काही केल्या त्यांच्या मनासारखं त्यांना लिहिता येत नव्हतं. आणि मग त्यावेळेस kolhapur आत हा एक पर्याय होता, jagdish Khebudkar. ते वर्गात शिकवत होते. 35 वर्ष त्यांनी शिक्षक म्हणून नोकरी केली आहे. तर वर्गात शिकवत असताना त्यांना निरोप गेला आणि ते ताबडतोब बाबांना जाऊन भेटले. त्यांना सांगितलं की काय समस्या आहे. बाबा म्हणाले की हे जे थीम सॉन्ग आहे ना, काही केल्या माझ्या मनासारखं मला लिहिता येत नाही, तू काहीतरी लिहून दाखव ना. आणि पुढच्या 5 ते 10 मिनिटांमध्ये जगदीश खेबुडकरांनी त्यांना हे गाणं लिहून दिलं. खरं म्हणजे या गीतामध्ये तसे बरेच बदल झाले, पण एक गोष्ट अतिशय महत्त्वाची सांगावीशी वाटते मला की जगदीश खेबुडकरांनी धनी मातुर माझा देवा वाघावानी असू दे असं का लिहिलं? कारण चित्रपटाचा नायक होता सूर्यकांत. तोपर्यंत दगडूसारखे नायक आपल्याकडे जन्माला आले नव्हते मंडळी. तर सूर्यकांत पडद्यावरचे नायक होते आणि म्हणून jagdish Khebudkar लिहून गेले आहेत धनी मातुर माझा देवा वाघावानी असू दे. आणखीन एक अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे मूळ गाणं जगदीश खेबुडकरांनी ऐरणीच्या देवा तुला आगीन फुलं वाहू दे असं लिहिलं होतं. मात्र हे आगीन फुलं समजायला थोडंसं कठीण जाईल असं लताबाईंना वाटलं आणि म्हणून त्यांनी जगदीश खेबुडकरांना विनंती केली, जर मी या गीतामध्ये थोडासा बदल केला आणि आगीन फुलाच्या ऐवजी ठिणगी ठिणगी हे शब्द वापरले तर चालतील का? साक्षात स्वरसम्राज्ञीने ते बदल सुचवला होता, तो लगेच मान्य केला जगदीश खेबुडकरांनी. त्यामुळे हे जे शब्द आहेत ना, ठिणगी ठिणगी, हे लताबाईंचे शब्द आहेत.